Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
अहमदनगरचे उमेदवार संग्राम जगताप यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा उत्साह शिगेला पोहोचलाय. थोरातांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. नगर दक्षिणमधून डॉक्टर सुजय विखे यांच्या उमेदवारीनंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधील थोरात गट सक्रिय झाला असून बाळासाहेब थोरातांनी आघाडीचे संग्राम जगताप यांना निवडून आणण्यासाठी चंगच बांधल्याचं दिसून येतंय. विखे थोरात जगताप यांच्यात अभी नहीं तो कभी नहीं अशी लढत होत असून स्वतः शरद पवार यांनीच वैयक्तिक लक्ष घातल्याचं बोललं जातंय. आज नगरमध्ये झालेल्या काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यानंतर थोरात यांनी आघाडीचा उत्साह वाढला असून काँग्रेस कार्यकर्ते कामाला लागल्याचे थोरातांनी स्पष्ट केले. या निमित्ताने विखे थोरात द्वंद्व निश्चितच यापुढेही पाहायला मिळणार आहे.
आजची बैठक आणि चर्चा ही काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणावर करावी, चर्चा करावी, कशा पद्धतीने पुढे जायचंय, कशा पद्धतीने निवडणूक करायची आहे. आणि त्यामुळे भाषणाचं स्वरूप जे आहे ते साधारणतः काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत बैठकीचं साधारण स्वरूप त्याचं ते राहिलेलं आहे. आणि त्यामुळे एक गोष्ट मान्य करतो की अनेकांना जो पाहिजे होता तो दारुगोळा तसाच साठलेला आहे, तो पुढे वापरण्यात येईल, पुढच्या महिन्यात वापरण्यात येईल. याचा अर्थ समजायचा नाही की आता भाऊ हे काही बोलले नाही म्हणजे काही नाही, जिथं गरज लागेल तिथं ते बोललं जाईल, याच्यावरती नियम आपला आहे ठरलेलंच आहे. त्यामुळे आज आपण असं हे करतोय की साधारण काँग्रेस पक्षाची बैठक आहे, ध्येय धोरणं बोलावं, चर्चा करावी, कशा पद्धतीने पुढे जायची याची चर्चा करावी आणि या सगळ्या याच्यातून आजची ही बैठक होते आहे. मेळाव्याचं स्वरूप आलंय, उत्साह वाढला. मला गेल्या आठ दहा दिवसामध्ये अनेक तालुक्यांमधून पदाधिकारी, अनेक तरुण मंडळी यायला लागली, सुरुवात करायला.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.